नमस्कार मित्र हो, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आता पाच राज्याच्या निवडणुका झाला, धक्कादायक निकाल लागले. काही जण अपेक्षित लागले म्हणतात, काही जण अनपेक्षित लागले म्हणतात, काही लोक आईसमुळं हे निकाल असे लागले म्हणतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये इंडिया वर्सेस मोदी आणि कुठल्याही परिस्थितीत मोदी चारशे जागा जिंकणार अशा प्रकारचा ठाम विश्वास, गॅरंटी दिली जात असताना नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अशोकराव चव्हाण लवकरच भाजपत येणार अशा प्रकारचं वक्तव्य एका कार्यक्रमात बोलताना केलेलं आहे. या संदर्भात त्यांच्या या बोलण्याला काही अंशी तथ्यांश वाटत आहे, कारण त्यांच्या साखर कारखान्याला दीडशे कोटी रुपयाची थकहमी केंद्र सरकारने दिली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारनं डी पी डी सी आणि विकास कामाला अशोकराव चव्हाण यांना चांगलाच निधी दिलेला आहे. कुठल्याही किमतीवर काहीही करून मोदींना आपलं सरकार आणायचं आहे. एक एक जागा महत्वाची आहे, विरोधकाला संपवायचं आहे. आणि या सर्व पार्श्वभूमीवर अशोकराव चव्हाण हे भाजपत येणार की नाही येणार हा सारखा राहून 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 चर्चा शिळ्या कडीला ऊत म्हणा किंवा बिरबलच्या खिचडीसारखं ही चर्चा चालू आहे. मी आणि आमच्या काही प्रतिनिधींनी वेगवेगळ्या लोकांशी संपर्क साधून जनमताचा कानोसा घेण्याचा प्रयत्न केला असता काही जण बोलून गेले, अहो हे घरच्याला कळू देत नाहीत ते तुम्हाला आम्हाला काय कळू देणार आहेत. काही जण असं म्हणाले की बाबा त्यांचं एकंदरीत बॉडी लँग्वेज, भाजपच्या विरोधात न बोलणं हे पाहता ते भाजपत येतील असं वाटतं. काही जण म्हणाले प्रतापरावांना स्वप्न पडत आहेत, तसं प्रतापराव हे लढवय्ये आहेत आणि अशोकराव हे सुद्धा खमक्या नेते आहेत. निश्चित गेल्या निवडणुकीला त्या ठिकाणी ॲडव्होकेट प्राध्यापक जे उभे होते, ज्यांनी सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून प्रतापरावांचा विजय झाला आणि भिंगेमुळं हा विजय झाला म्हणून काही जण म्हणतात. पण प्रेमात आणि निवडणुकीत युद्धात सर्व काही माफ असतं. काही जणांना वाटतं अशोकराव येऊ शकतात, पण काही जण असं म्हणतात की अशोकराव सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना ते काँग्रेस भाजपमध्ये येतील असं वाटत नाही, कारण त्यांची वोट बँक महानगरपालिकेचा विचार करत असताना अल्पसंख्याक समाज हा कुठल्याही किमतीवर हा भाजपला मत देण्याच्या मानसिकतेत नाही. तरी परंतु अशोकराव चव्हाण एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, जे जिल्ह्याच्या संपूर्ण राजकारणाचा विचार करत असताना ते आपला वारसदार म्हणून आपल्या मुले मुलीला आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर प्रतापराव पाटील चिखलीकर यांनाही मुलगा की मुलगी असा प्रश्न आहे. काही जण म्हणतात खतगावकरांच्या सुनबाई लोकसभेला उमेदवार राहणार आहेत, पण परिस्थिती कधी कसं काय होईल हे काही सांगता येत नाही. दरम्यान काही जण म्हणतात मुहूर्त ठरलेला आहे, कदाचित फेब्रुवारीमध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर अशोकरावजी हे भाजपमध्ये येतील आणि त्यांना महाराष्ट्राच्या महत्वाचं खातं किंवा उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी दिली जाऊ शकते. मित्र हो, महाराष्ट्र लातूर जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करत असताना येन केन प्रकारेन सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना लातूर विधानसभा मतदारसंघात मुंडे देशमुखाच्या मैत्रीपासून ते आतापर्यंत फडणवीस आणि देशमुखाच्या आणि वेळ प्रसंगी शिवसेनेच्या मुळे कधी काय होईल काही सांगता येत नाही. तरी परंतु अशोकराव आले तरी आश्चर्य वाटायला नको. दरम्यान काही दिवसापूर्वी आमदार राजूरकर यांनी त्यांच्या संदर्भातला की साहेब हे काँग्रेसमध्येच राहणार, येणाऱ्या काळात नागपूर येथे जे अखिल भारतीय काँग्रेसचं अधिवेशन होणार आहे त्याची जिम्मेदारी म्हणून हे त्यांना तिकडं सन्मान आहे. पण दुसऱ्या बाजूला एका बाजूला पृथ्वीराज चव्हाण असतील, दुसऱ्या बाजूला विद्यमान अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष असतील, तिसऱ्या बाजूला ज्या पद्धतीनं अंतर्गत दुफळी आणि कुणीही पक्ष ताकदीनं लढायला तयार नाही, तर एक जण सहज म्हणून गेला की राहुल गांधी यांच्या दौऱ्याच्या वेळा सुद्धा अशाच अफवा या पसरल्या गेल्या होत्या. आम्हाला आठवत आहे अशोकरावजी चव्हाण यांच्या वाढदिवसाला मला वाटतं महाराष्ट्रातले प्रदेशाध्यक्ष आणि बहुसंख्य नेते आले होते आणि त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी अशोकरावजी हे पक्षातच राहणार असा विश्वास दिला होता. अशोकराव पक्ष सोडणार का नाही सोडणार याही पेक्षा अशोकरावांना पक्षांतर्गत फार मोठी म्हणजे गटबाजीला सामोरं जावं लागत आहे आणि काँग्रेसची हायकमांड कधी काय निर्णय घेईल सांगता येत नाही. कर्नाटक बरोबरच तेलंगणा हे सुद्धा काँग्रेसचं आलेलं आहे. महाराष्ट्रात काय होणार हे लोक संभ्रमात आहेत. जरांगे पाटलाची मागणी मराठा आरक्षणाचं काय होणार हेही तेवढाच महत्वाचं आहे. पण दुसऱ्या बाजूला प्रतापराव पाटील चिखलीकर यांचे कार्यकर्ते आणि अशोकराव चव्हाण यांचे कार्यकर्ते या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्याला मात्र हे फार मोठा धोका, भीती वाटते. कारण जर हे भाजपमध्ये गेले तर आपलं कसं? आणि ज्या पद्धतीनं एक वेळा विलासरावजी देशमुख म्हटले होते की ज्या नेत्याच्या भांडणात कार्यकर्त्यांनी पडू नये, कारण नेते कधी एक होतील सांगता येत नाही आणि मग पंचायत पडते, आता आपलं कसं? तर नेमका प्रतापराव हे काही माझी वैयक्तिक दुश्मनी नाही असं जरी म्हणत असले, दरम्यान ते विलासराव देशमुख यांचा पुतळा उभा करण्याचं माळेगावच्या यात्रेमध्ये बोललेले आहेत. निश्चित म्हणजे भाजपच्या कोणत्या नेत्याचा, अटल बिहारी वाजपेयींचा किंवा इतरांचा पुतळ्यापेक्षा त्यांना विलासरावांचं प्रेम हे जगजाहीर आहे. कारण विलासरावांनी अशोकराव विरोधात लढताना त्यांना जी मदत दिली होती, रसद दिली होती, साथ दिली होती आणि त्या काळात शिंदे यांना काय मलईदार पोस्टिंग असायची. अशा एका परिस्थितीमध्ये अशोकराव हे येणार म्हणजे महाराष्ट्रातल्या काही जागा तरी विधानसभेच्या पाच पंचवीस जागा आणि लोकसभेच्या पाच सात जागावर परिणाम पडू शकतो. निश्चित प्रतापरावजी हे जिल्ह्याचे नेते आहेत. पक्षानं पाच वर्षाच्या खासदारकीच्या काळात त्यांना खासदार म्हणून त्यांना महाराष्ट्रात काम करायची सवय आणि त्या पद्धतीनं त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं काम करण्याचा निश्चित जरी प्रयत्न केला असला आणि निवडणुकीच्या तोंडावर वेगवेगळे शिष्टमंडळ रेल्वे मंत्र्याला असतील, आणखीन कोणाला नेऊन दिल्लीला भेटवायचं, हे असं वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. ही इनामी कुस्ती आहे. अशोकराव आले, आश्चर्य वाटायला नको, पण अशोकराव येणार म्हणजे उगीच नाही येणार. त्यांना जोपर्यंत ठोस आणि कॉन्क्रीट आश्वासन वरून मिळणार नाही तोपर्यंत जेव्हा एकदा हायकमांड ठरवते तेव्हा ते निर्णय घेत असताना अत्यंत गांभीर्याने घेतात. कारण आपण जर बघितलं की मध्य प्रदेश आणि राजस्थानचे मुख्यमंत्री पहिल्यांदा निवडून आले यादव आणि मुख्यमंत्री झाले, म्हणजे महाराष्ट्राच्या म्हणजे त्यांना लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर थोडाही धोका घ्यायचा नाही. घराणेशाही, हुकुमशाही, मी माझा मुलगा माझी मुलगी, मी माझी मुलगी अशा प्रकारच्या या घराणेशाहीला हे ते पायबंद घालणार आहेतच. त्याचबरोबर भास्करराव पाटील खतगावकर असतील, अमर पाटील राजूरकर असतील, ओमप्रकाश पोकर्णा असतील, हे भाजपमधून काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. पण खतगावकर आणि पोकर्णा हे जेव्हा अशोकरावजी चव्हाण योग्य निर्णय घेतील, मग गेले तर त्यांच्याबरोबर, नाही गेले तर इकडं लढायचं. म्हणजे राजकारण हे क्षणाक्षणाला दिवसा दिवसाला बदलत असताना मध्येच कोणतरी पुडी सोडतो की अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे लवकरच भाजपमध्ये येणार, तर काही जण तर काँग्रेसचे लवकर जाऊ द्या, लवकर जाऊ द्या, बरं होऊ द्या, मग वोट बँक गेल्यावर कसं. आणि काही जण म्हणतात की त्यांचं पण ठरलंय काय, पण फक्त धीरज देशमुखाला प्रवेश द्यावा, कारण घोडे बाजारात, सट्टे बाजारात अनेक छंद असलेला म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ये अभी दोनों बच्चे हैं, कच्चे हैं, लेकिन अशोकराव सच्चे हैं. ते जेव्हा ठरवतात तेव्हा ते करून दाखवतात. पण अशोकरावांचा धसका हा भाजपच्या अनेक नेत्यांनी घेतलेला आहे. प्रतापराव हे सावध पवित्रा घेतात. खरं म्हणजे अशाच प्रकारची अवस्था लातूर लोकसभेलाही काय होणार, कोणाला उमेदवारी मिळणार, म्हणजे मोदी यांच्या धक्का तंत्रामुळं शृंगारेंनाही वाटतं की आपलं काय होणार काय नाही, म्हणून पहिली वेळ असेल की आकडता हात किसको नाही साथ. आणि एक काळ होता की जिकडं बघावं तिकडं आंबेडकर जयंती, शिवजयंती, अमके कार्यक्रम तमके कार्यक्रम, सगळा साज शृंगार असायचा. आणि प्रतापराव पाटील मात्र बिलकुल लंगोट लावून लोकसभा लढायच्या तयारीला आहेत.
निश्चित त्यांच्यावरही मित्रमंडळ आणि कुटुंब वत्सल म्हणून आरोप केला जातो. योगायोगानं आज बोलायचं तर लातूरमध्येही मित्रमंडळच नाही, दोन पुतणे, काका आणि आई, म्हणजे एक चेअरमन, एक मार्गदर्शक, दोन आमदार, एक चेअरमन बँकेचा, असं सगळं चालू आहे. काहीही घडू शकतंय, पण हे मात्र नक्की जे घडेल ते मात्र बिघडेल का सुधरेल हे सांगता येत नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणाला अशोकरावांच्या भाजप प्रवेशानं फार मोठा धक्का काँग्रेसला बसू शकतो. पाच पंचवीस आमदार, तीस आमदार आणि नाही नाही म्हटलं तरी पाच सात म्हणजे खासदारालाही ते फरक पाडू शकतात, कारण त्यांनी त्यांना मानणारा वर्ग आहे, कार्यकर्ते आहेत. तसं अमित देशमुख आणि धीरज देशमुख हे आपलं आपलं साम्राज्य म्हणजे साम्राज्य म्हणण्यापेक्षा वडिलांनी निर्माण केलेलं सांभाळण्याच्या नादात आहेत. त्यांना ना राजकारणाचं देणं ना घेणं, लोकांच्या प्रश्नाची बांधिलकी नाही, काहीही आणायची तयारी नाही. आणि अशोकराव मात्र विरोधी सत्ताधारी असताना छप्पर फाडके बांधकाम निधी आणलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये अशोकरावांचं आणि त्याचबरोबर देशमुखांचं चर्चा असताना देशमुख मात्र कधीही राईट मोदी शहा करू शकतात, पण सध्या तरी गेल्या गेल्या निवडणुकीपासनं अशोकरावांना चुचकारण्याचा, जवळ करण्याचा प्रयत्न होत असताना डॉक्टर किन्हाळकर, सूर्यकांता पाटील ह्या पण काय भूमिका घेणार हे सुद्धा जरी महत्वाचं असलं तरी परंतु महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना प्रतापरावांच्या बोलण्यामुळं लोकाला कधी खरं वाटतंय तर कधी कधी हे त्यांनीच मुद्दाम येऊ नये म्हणून केलेली हवा वाटते. काय घडणार काय नाही हे काळ आणि वेळ ठरवेल. पण बा अदब बा मुलाहिजा होशियार, कुछ भी हो सकता है, कभी भी हो सकता है. कारण एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की माझ्यात आणि त्यावेळेस हे महा आघाडीचं सरकार होतं, अशोकरावामध्ये कंपाऊंड आहे, आमचं नेहमी अधूनमधून बोलणं होत असतंय. धूर्त राजकारणी, राज्य पातळीवरचे राजकारणी हे कळू देत नसतात. तसं देवेंद्र फडणवीस हे सगळ्यालाच आपले वाटतात, पण ते जेव्हा काही करायचंय ते मात्र कळू देत नाहीत. अशा एकंदरीत परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाला अशोकराव चव्हाण काय निर्णय घेणार याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर बरेच जण मुहूर्त ठरला आहे, फक्त काळ आणि वेळ ठरणं आहे असं म्हणतात. बघूया काय काय घडतंय ते. Marathwada Neta शेअर करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, अशोकराव काय करणार. बा अदब बा मुलहिजा, होशियार, सावधान.